Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I, Rasap आणि शिवसंग्राम अशी महायुती झालेली आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला काही झोन वाटून दिलेले आहेत. त्यातले माझ्याकडे दहा लोकसभा असल्यामुळे त्या दहाच्या दहाही ठिकाणी महायुतीचा एक कार्यकर्ता म्हणून मला फॉर्म भरायला पोचलोच पाहिजे. काल मी सांगली भरला, उद्या मी सातारा भरणार आहे. आणि त्यामुळे धैर्यशील मानेंसारख्या तरुण आणि ज्याने जिल्हा परिषदेच्या राजकारणातून स्वतःच्या राजकीय जीवनाची सुरुवात केली अशा कार्यकर्त्याला विजयी करण्यासाठी आम्ही सगळेजण पूर्णपणे तयारीने उतरलेलो आहोत. राजू शेट्टींनी दोन टर्म शेतकऱ्यांचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न या विषयावर खूप ते भांडवल करून विजय मिळवला. मागच्या वेळेला तर ते शिवसेना भाजप महायुतीवर होते, त्या नरेंद्र मोदीजींच्या लाटेमध्ये विजय झाले. यावेळेला बघूया, घोडा मैदान लांब नाही, राजू शेट्टींना पराभूत व्हावं लागेल. याचं कारण गेल्या चार वर्षामध्ये जे जे प्रश्न मार्गी लागले ते सरकारच्या पुढाकाराने मार्गी लागले. मग दुधाला प्रति लिटर पाच रुपये जादा देणं असेल अनुदान, किंवा मोठ्या प्रमाणावर ऊसाचा दर एफ आर पी ही मिळण्यासाठी साखरेचा दर सत्तर वर्षाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एकोणतीस आणि नंतर एकतीस केला गेला. इथेनॉलचे दर मोठ्या प्रमाणावर वाढवले गेले. आणि त्यामुळे गेल्या चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांवर एकही गोळी चालली नाही, एकही काठी चालली नाही. एफ आर पी मात्र शंभर टक्के दिली गेली. आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा विश्वास निर्माण झालेला आहे की ह्या सरकारपुढे आंदोलन करावे लागत नाही, त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण आहे, शेतकऱ्यांची पोरं राज्य चालवत आहेत. आणि त्यामुळे राजू शेट्टींनी दहा वर्ष खूप शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्वतः स्वतःचं घर भरलं. आता त्यांना प्रश्न संपलेले आहेत, जे आहेत ते सरकारला माहिती आहे, सरकार सोडवत आहे. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा नेता म्हणून त्यांना कोणी मत देणार नाही. धैर्यशील मानेंची खूप मोठी परंपरा आहे, बाळासाहेब मानेंचे ते नातू आहेत, त्यांची आई पण खासदार होती, निवेदिता मानेंचे ते चिरंजीव आहेत. आणि त्यामुळे यावेळची लढाई ही राजू शेट्टींना सोपी नाही.
राजू शेट्टी टीकेची पातळी खालावते आहे, मुख्यमंत्र्यांवर थेट टीका होते, अगदी त्यांना दरोडेखोर म्हटलं जाते दादा.
ज्या वेळेला माणसाची पातळी घसरते त्यावेळेला त्याच्या पायाखालची वाळू घसरण्याशी त्याचा संबंध असतो. तर त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे आणि त्यामुळे आणखीन आणखीन ते घसरायला लागते. आमचं अतिशय शांतपणे एवढंच म्हणणं आहे की जर एकच सीट मिळाली तर ती बुलढाणा घ्यायला हवी होती, ती हातकणंगले घेण्याचं काही कारण नाही.
सध्या जयंत पाटील पण आपल्यावरती टीका करतायत, त्यांनी खूप काल सुद्धा त्यांनी.
जयंत पाटलांना हे माहिती आहे की एकोणीसशे विधानसभा ही फक्त फॉर्मॅलिटी राहिलेली आहे, त्यांनाही घरी जायचं.